नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ITIला किती फीस असते किंवा ITI ॲडमिशनसाठी किती फीस जमा करावी लागते याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ITI कोर्सेसलाच काय म्हटलं जातं, ट्रेड असं म्हटलं जातं. ITI महाराष्ट्रामध्ये ITIचे प्रशिक्षण देणाऱ्या ज्या दोन स्वतंत्र संस्था आहेत त्यापैकी पहिली जी संस्था आहे ती आहे गव्हर्मेंट ITI colleges आणि दुसरी जी संस्था आहे ती आहे ITI private colleges. या दोन्ही संस्थांतर्गत काय केलं जातं, वेगळ्या प्रकारचे ITI ॲडमिशनचे कोर्स राबवले जातात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. तर ITI कॉलेजेसमध्ये ज्यावेळेस तुम्ही गव्हर्मेंट ITI कॉलेजेससाठी तुमचं सीट अलॉट होतं किंवा तुम्हाला ॲडमिशन दिलं जातं त्यावेळेस तुम्हाला किती प्रकारच्या कोर्सेसला ॲडमिशन घेता येतं, दोन प्रकारचे ITI courses असतात. तर ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत, ते आहेत, पहिले आहे ते इंजिनिअरिंग ट्रेड्स, दुसरे आहे ते नॉन इंजिनिअरिंग ट्रेड्स. ठीक आहे. या ट्रेड्सपैकी जे ट्रेड्स इलेक्ट्रिशियन, वायरमन यासारखे जे ट्रेड्स आहेत तिथे नॉन इंजिनिअरिंग ट्रेड्स असतात आणि जे दुसरे आहेत फिटर किंवा कोपा यासारखे जे ट्रेड्स असतात ते असतात non engineering trades. Government ITI कॉलेजेसमध्ये जर तुमचा इंजिनिअरिंग किंवा नॉन इंजिनिअरिंग ट्रेडला नंबर लागला असेल तर या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनची जी फीस आहे ती ती 1200 रुपयापर्यंत असते. ठीक आहे. त्यापैकी इयरली तुम्हाला कुठलीही फीस भरण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर हॉस्टेलची जी फीस असते ती हॉस्टेलची जी फीस आहे ती प्रत्येक महिन्याला 100 रुपये एवढी असते. म्हणजे वर्षाचे सरासरी तुम्हाला 100 रुपये एवढी फीस जमा करावी लागते. त्याच्यामुळे ही खूप कमी फीसमध्ये तुमचे ITIचा डिप्लोमा जो आहे तर तो पूर्ण होत असतो. सरासरी 4 ते 5 हजार रुपयामध्ये तुमचा ITIची जी फीस असते 2 वर्षाची ती एवढी असते. ठीक आहे. जर तुमचं ॲडमिशन हे गव्हर्मेंट कोट्यातनं झालं असेल तर. ठीक आहे. जर तुमचं गव्हर्मेंटमध्ये जर मॅनेजमेंट कोट्यातनं ॲडमिशन झालं असेल किंवा IMCC जर तुम्हाला मिळालं असेल तर या ठिकाणी तुम्हाला इंजिनिअरिंग ट्रेडसाठी म्हणजेच इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या ट्रेडसाठी गव्हर्मेंट कॉलेजमध्ये 25,000 रुपयापर्यंत किंवा 30,000 रुपयापर्यंत फीस जमा करावी लागू शकते जर तुमचा मॅनेजमेंट कोट्यातनं गव्हर्मेंट कॉलेजला नंबर लागला असेल तर. ठीक आहे. पण जर तुम्हाला तुमची जो नंबर आहे किंवा तुमचं जे ॲडमिशन आहे गव्हर्मेंटच्या कोट्यातनं होणार असेल, ठीक आहे, तर तुम्हाला कुठलीही जास्तीची फीस भरावी लागत नाही. ठीक आहे. सामान्य फीसमध्ये तुमचं ॲडमिशन आणि तुमचा डिप्लोमा पूर्ण होत असतो.
पण जर तुम्ही ITI private कॉलेजेसमधून करणार असाल तर प्रायव्हेट कॉलेजमध्येही इंजिनिअरिंग किंवा नॉन इंजिनिअरिंग ट्रेड असतात, इलेक्ट्रिशियन वायरमॅनसारखे. तुमचा इंजिनिअरिंग ट्रेड असेल आणि तर जो मार्केटमध्ये ज्या कोर्सेसला किंवा ज्या ट्रेडला जास्त डिमांड आहे असा असणारा जर कोर्स असेल, उदाहरणार्थ इलेक्ट्रिशियनसारखा किंवा वायरमनसारखा जर तुम्ही कोर्स करणार असाल तर याची ॲडमिशन फीस 3 ते 4 हजार रुपये तुम्हाला त्या कॉलेजमध्ये द्यावी लागते. त्यानंतर वार्षिक फीस जी असते ती असते तुमची 70 ते 1 लाखांपर्यंत असू शकते. कॉलेज टू कॉलेज he fees बदलत असते, म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या कॉलेजमध्ये ही फीस वेगवेगळी असू शकते. उत्तम प्रतीचा ट्रेड असेल किंवा चांगला दर्जेदार ट्रेड असेल, म्हणजे इलेक्ट्रिशियन वायरमॅनसारखं जर ट्रेड असेल तर त्या ठिकाणी फीस मोठ्या प्रमाणात आकारली जाऊ शकते. जर त्या कॉलेजमध्ये तुम्ही त्याच ठिकाणच्या हॉस्टेलमध्ये राहणार जर असाल तर त्याही ठिकाणची फीस तुम्हाला भरावी लागेल. त्याचबरोबर तुम्ही जर हॉस्टेलला राहणार नसाल आणि त्या दुसऱ्या शहरात जाऊन तुम्ही जर ITI करणार असाल तर त्या ठिकाणची जी मेस आहे किंवा इतर होणारा जो खर्च आहे या सर्व बाबींचा विचार करून तुम्ही ITI ॲडमिशनची फीस विचारात घेऊ शकता. म्हणजे तुमची ॲडमिशन फीस, इयरली फीस, तुमची हॉस्टेल त्या कॉलेजची असेल तर हॉस्टेल फीस आणि इतर सर्व खर्च. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना मी हे नक्की सांगेल की ITI करत असताना आर्थिक अडचणींचा जर तुम्ही सामना करत असाल तर गव्हर्मेंट ITIमधूनच ITI करण्याचा विचार करावा. जर तुम्हाला चांगले मार्क्स नसतील, चांगला ट्रेड मिळत नसेल गव्हर्मेंट कॉलेजला तर आणि तरच तुम्ही प्रायव्हेट ITIमधून ॲडमिशन करू शकता, जी प्रत्येकाची वैयक्तिक इच्छा असू शकते. ठीक आहे. या ठिकाणी ITI कॉलेजेसमध्ये तुम्हाला सरासरी किती फीस भरायला लागते याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मदत होऊ शकेल आणि आमचीही छोटीशी मदत होऊ शकेल. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ मित्रांसोबत नक्की शेअर करायला विसरू नका. Thank you very much. तुम्ही ह्या व्हिडिओबद्दल पाहितल्याबद्दल तुमच्या मनापासून खरंच खूप खूप आभार. Thank you.